Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता आठवीचा पाठ बारावा एकचल समीकरणे शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण या पाठातील सराव संच बारा पॉईंट दोन पाहणार आहोत. सराव संच बारा पॉईंट दोन मधील प्रश्न पहिला, आईचे वय मुलाच्या वयापेक्षा पंचवीस वर्षांनी जास्त आहे. आठ वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर चारास नऊ किंवा चार छेद नऊ होईल, तर मुलाचे वय काढा. तर आपण ते काय करूयात, मुलाचं वय एक्स मानूयात, म्हणजे आपल्याला ही समीकरणं तयार करून मुलाचे वय काढता येईल. येथे आपण मुलाचे आजचे वय एक्स वर्ष मानू, तर आईचे वय मुलाच्या वयापेक्षा पंचवीस वर्षांनी जास्त आहे, म्हणून काय होईल, तर आपण ती मुलाचे वय एक्स वर्ष मानलेले आहे, मग आईचे आजचे वय काय होईल, आईचे वय मुलापेक्षा पंचवीस वर्षांनी जास्त आहे म्हणून एक्स अधिक पंचवीस होईल. आता आठ वर्षांनंतर मुलाचे वय काय होईल, आजचं वय मुलाचं एक्स आहे म्हणून आठ वर्षांनंतर काय होईल, एक्स अधिक आठ होईल. मग आठ वर्षांनंतर आईची वय काय होईल, तर आजची वय आईची काय आहे एक्स अधिक पंचवीस, म्हणून हे एक्स अधिक पंचवीस अधिक आठ होईल. म्हणजेच काय होईल, एक्स अधिक पंचवीस अधिक आठ काय होतील तेहतीस, म्हणजेच एक्स अधिक तेहतीस वर्षे. आता आठ वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर चार छेद नऊ होईल, म्हणून हे समीकरण कसं मिळालं आपल्याला, एक्स अधिक आठ छेद एक्स अधिक तेहतीस बरोबर चार छेद नऊ. आता आपण ते काय करूयात, याचा तिरकस गुणाकार करूयात, म्हणून काय होईल, नऊ गुणिले एक्स अधिक आठ बरोबर चार गुणिले एक्स अधिक तेहतीस. तर हा गुणाकार करूयात आपण, नऊ गुणिले एक्स नऊ एक्स अधिक नऊ आठ बहात्तर बरोबर चार गुणिले एक्स चार एक्स अधिक तेहतीस गुणिले चार, हा गुणाकार किती मिळतो आपल्याला, एकशे बत्तीस मिळतो. आता हे चलपद एकत्र लिहूयात, म्हणून काय होईल, नऊ एक्स हे धन चार एक्स एक आहे ते इकडे काय होईल, ऋण चार एक्स होईल बरोबर हे एकशे बत्तीस आहे तसे राहतील, हे धन बहात्तर आहे तिकडे काय होईल, ऋण बहात्तर होईल. आणि नऊ वजा चार एक्स काय मिळेल आपल्याला, पाच एक्स बरोबर एकशे बत्तीस वजा बहात्तर काय मिळेल आपल्याला, ही वजाबाकी साठ मिळेल. म्हणजेच काय पाच एक्स बरोबर साठ मिळालं, म्हणून एक्स बरोबर काय होईल, साठ भागिले पाच, हे गुणिले तिकडे भागिले होतील, एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला, बारा मिळेल. आता एक्स काय म्हणलं होतं आपण, मुलाचं वय मानलं होतं, म्हणजेच मुलाचे वय किती वर्ष आहे, बारा वर्ष आहे, म्हणून मुलाचे वय बारा वर्ष आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे, एका अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा बाराने मोठा आहे, त्याच्या अंशातून दोन वजा करून व छेदात सात मिळून तयार झालेला अपूर्णांक एक छेद दोनशी सममूल्य होतो, तर तो अपूर्णांक कोणता, तर त्या अपूर्णांकाचा छेद हा अंशापेक्षा बाराने मोठा आहे.
अपूर्णांकाचा अंश आपण एक्स मानू, म्हणून त्या अपूर्णांकाचा छेद काय होईल? छेद काय आहे? अंशापेक्षा बाराने मोठा आहे, म्हणून काय होईल? एक्स अधिक बारा. म्हणून तो अपूर्णांक काय होईल? तर एक्स छेद एक्स अधिक बारा होईल. आता काय म्हटलेलं आहे? त्याच्या अंशातून दोन वजा करून छेदात सात मिळून झालेला अपूर्णांक एक छेद दोनशी सममूल्य आहे. आता ते काय म्हटले तर त्याच्या अंशातून दोन वजा केल्यास व छेदात सात मिळवल्यास एक छेद दोन हा नवीन अपूर्णांक होईल. म्हणजेच काय आता होईल? तर आपल्याला काय समीकरण मिळेल? एक्स वजा दोन छेद एक्स अधिक बारा, हा आपला छेद आहे तसा आपण लिहिलेला आहे, एक्स अधिक बारा वजा अधिक सात बरोबर एक छेद दोन. तर एक्स वजा दोन आहे तसे राहतील. आता हे एक्स अधिक हे बारा अधिक सात काय होतील? एकोणीस बरोबर एक छेद दोन. आता यांचा काय करूयात आपण? ते तिरका गुणाकार करूयात. दोन्ही ह्या एक्स वजा दोनला गुणूयात आणि एकने एक्स अधिक एकोणीसला गुणूयात. म्हणून काय होईल? दोन गुणिले एक्स वजा दोन बरोबर एक गुणिले एक्स अधिक एकोणीस बरोबर काय होईल? दोन गुणिले एक्स दोन एक्स वजा दोन गुणिले दोन चार बरोबर. आता एकने कोणत्याही संख्येला गुणल्यानंतर तीच संख्या मिळते, म्हणून एक्स अधिक एकोणीस आहे तसे मिळतील. आता इथे काय करूयात आपण? चलपद एकत्र लिहूयात. म्हणून काय होईल? दोन एक्स, आता हे धन एक्स आहे तिकडे येऊन काय होईल? ऋण एक्स होईल. दोन एक्स वजा एक्स बरोबर एकोणीस वजा चार आहे तिकडे काय होतील? अधिक चार होतील. आता दोन एक्स वजा एक्स काय होईल? एक्स होईल आणि एकोणीस अधिक चार काय? तेवीस. म्हणून काय एक्स बरोबर आपल्याला किती मिळाला? तेवीस. परंतु अपूर्णांकाचा अंश आपण एक्स मानलेला होता, म्हणून अपूर्णांकाचा अंश तेवीस आहे. आता इथे पहा, आपल्याला अपूर्णांकाचा अंश तेवीस मिळालेला आहे, म्हणून त्या अपूर्णांकाचा छेद काय होईल? तेवीस अधिक बारा. म्हणून ही बेरीज करूयात, आपल्याला बेरीज किती मिळते ही पस्तीस. म्हणून तो अपूर्णांक काय असेल? म्हणून तो अपूर्णांक तेवीस छेद पस्तीस. तर अशा पद्धतीने तो आपल्याला अपूर्णांक इथे मिळालेला आहे. अपूर्णांक किती आहे आपला? तेवीस छेद पस्तीस. यानंतर तिसरं उदाहरण आहे, पितळ या संमिश्रामध्ये तांबे व जस्त यांचे प्रमाण तेरा सात असते, तर सातशे ग्रॅम वजनाच्या पितळेच्या भांड्यात जस्त किती असेल? तर दिलेल्या माहितीवरून पितळ या संमिश्रामध्ये तांबे व जस्त यांचे प्रमाण तेरा सात आहे, म्हणून सातशे ग्रॅम वजनाच्या पितळेच्या भांड्यात तांब्याचे वजन तेरा एक्स व जस्ताचे वजन सात एक्स मानू, म्हणून तेरा एक्स अधिक सात एक्स बरोबर सातशे हे समीकरण आपल्याला मिळेल. तेरा अधिक सात काय होईल? वीस एक्स बरोबर सातशे. म्हणून एक्स बरोबर काय होईल? सातशे भागिले वीस. तर ह्या शून्याला शून्य निघून जाईल, म्हणून एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला? पस्तीस.
तर एक्स बरोबर आपल्याला पस्तीस मिळालेलं आहे. आता आपल्याला जस्ताचं वजन काढायचं आहे, म्हणून काय होईल? जस्ताचे वजन सात एक्स आपण इथं मानलेलं आहे, म्हणून काय होईल? सात गुणिले पस्तीस, हा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती मिळेल आपल्याला? दोनशे पंचेचाळीस, म्हणजेच काय दोनशे पंचेचाळीस ग्रॅम. म्हणून जस्ताचे वजन दोनशे पंचेचाळीस ग्रॅम आहे. यानंतर चौथा प्रश्न आहे, तीन क्रमागत पूर्णसंख्येची बेरीज पंचेचाळीस पेक्षा जास्त पण चौपन्न पेक्षा कमी आहे, तर त्या संख्या काढा. तर तीन क्रमागत पूर्णसंख्येची बेरीज ही पंचेचाळीस पेक्षा जास्त आहे आणि चौपन्न पेक्षा कमी आहे, तर यावरून आपल्याला या तीन संख्या शोधायच्या आहेत. तर इथे पहा, या प्रश्नाला असा स्टार केलेला आहे, याचा अर्थ हा प्रश्न परीक्षेत बऱ्याच वेळा विचारला गेलेला आहे. तर हा प्रश्न तुम्ही समजून घ्या आणि लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आता दिलेल्या माहितीवरून पहिली क्रमागत पूर्णसंख्या आपण ती एक्स मानू, म्हणून त्या क्रमागत पूर्णसंख्या काय होतील? एक्स, एक्स अधिक एक, एक्स अधिक दोन या आहेत. तर आपण उदाहरणार्थ एखादी संख्या इथे मानली, काय ती पूर्ण संख्या समजा जर तीन असेल तर त्याच्या पुढची संख्या काय असेल? तीन अधिक एक चार आणि पुढे तीन अधिक दोन पाच, म्हणजे तीन चार पाच अशा त्या क्रमागत संख्या असतील. याचं आपण उदाहरण म्हणून ते समजून घेत आहोत. म्हणून आपण ते पहिली संख्या काय मानली आहे? एक्स मानलेली आहे. मग दुसरी संख्या एक्स अधिक एक, तिसरी संख्या एक्स अधिक दोन आहे. म्हणून तीन क्रमागत पूर्ण संख्यांची बेरीज आपल्याला काय दिलेली आहे? तर पंचेचाळीस पेक्षा जास्त आहे. ह्या ज्या तीन क्रमागत पूर्ण संख्या आहेत त्यांची बेरीज पंचेचाळीस पेक्षा जास्त आहे. म्हणजे आपल्याला कसं समीकरण मिळेल? तर एक्स अधिक एक्स अधिक एक अधिक एक्स अधिक दोन या सर्वांची आपण बेरीज केली तर ती काय आहे? पंचेचाळीस पेक्षा जास्त आहे. म्हणजे ही बेरीज काय आहे? पंचेचाळीस पेक्षा जास्त आहे असं आपण समीकरणामध्ये लिहू. आता काय होईल? इथे एक्स किती आहेत आपले? तीन आहेत, म्हणून काय होईल? एक्स अधिक एक्स अधिक एक्स तीन एक्स मिळेल. याचा सहगुणक काही नाही, याचा त्याचा सहगुणक एक असतो. अधिक एक अधिक दोन तीन, काय आहे? तीन एक्स अधिक तीन पंचेचाळीस पेक्षा मोठा आहे. आता काय होईल? हे तीन एक्स आहे तसे राहतील. आता हे अधिक तीन आहे तिकडे काय होतील? वजा तीन होतील. म्हणून काय होईल? पंचेचाळीस वजा तीन. हे चिन्ह आपण आहे तसंच देत आलेलो आहोत. आता आपल्याला तर काय मिळेल? तीन एक्स मोठा आहे. आता इथे पंचेचाळीस वजा तीन काय येईल? बेचाळीस. तर तीन एक्स हा मोठा आहे बेचाळीस पेक्षा. पण आपण इथे पूर्ण पहिली क्रमांकात पूर्ण संख्या एक्स मानलेली आहे, म्हणून आपण ते काय करूयात? एक्सची किंमत मिळवण्याचा प्रयत्न करूयात. म्हणून काय होईल? हे एक्स आहे तसे राहतील. आता हे तीन इकडे गुणिले आहे, तिकडे काय होईल? भागिले होईल. आपण हे चिन्ह आहे तसंच देत आहोत. इथे बेचाळीस भागिले तीन होईल. म्हणून एक्स काय मिळेल आपल्याला? एक्स काय ह्या जो भागाकार मिळेल त्यापेक्षा हा एक्स काय आहे? मोठा आहे. मग तीनने आपण बेचाळीसला भाग दिला तर आपल्याला उत्तर काय मिळतं? चौदा मिळतं. म्हणजे चौदापेक्षा एक्स हा मोठा आहे. एक्स ही संख्या चौदापेक्षा मोठी आहे. आपण याला काय करूयात? समीकरण एक देऊयात.
तर इथे पहा, दिलेल्या माहितीवरून आपण ज्यावेळेला हे उदाहरण अशा पद्धतीने सोडवलं त्यावेळेला आपल्याला एक लक्षात आली गोष्ट की पहिली क्रमागत पूर्ण संख्या आपण ती एक्स मानलेली आहे आणि ती एक्स काय आहे, चौदापेक्षा मोठी आहे, म्हणून पहिली पूर्ण संख्या चौदापेक्षा मोठी आहे. आता अजून आपल्याला काय माहिती दिलेली आहे तर तीन क्रमागत पूर्ण संख्यांची बेरीज ही चोपन्नपेक्षा कमी आहे, म्हणून पुन्हा काय होईल, एक्स अधिक एक्स अधिक एक अधिक एक्स अधिक दोन ही काय आहे, चोपन्नपेक्षा कमी आहे. आता पुन्हा यांची आपण आधीसारखी बेरीज करूयात. इथं काय होईल, तीन एक्स अधिक तीन ही बेरीज काय चोपन्नपेक्षा लहान आहे, म्हणून तीन एक्स लहान आहे चोपन्नपेक्षा, हा ना. आता या अधिक तीन आहे तिकडे काय होईल, वजा तीन होईल, म्हणून तीन एक्स लहान आहे चोपन्न वजा तीन काय मिळेल आपल्याला, वजाबाकी एकावन्न मिळेल. तीन एक्स हा एकावन्नपेक्षा लहान आहे, म्हणून एक्स काय मिळेल आपल्याला, आता एक्स लहान आहे कशापेक्षा, एकावन्न भागिले तीन होईल, हे तीन गुणिले तिकडे भागिले होतील, म्हणून एक्स कशापेक्षा लहान आहे, तीनने आपण एकावन्नला भाग दिला तर काय मिळतं आपल्याला, सतरा मिळतं, सतरा ते एकावन्न पाडे येतात आपल्याला. एक्स ही संख्या काय आहे, सतरापेक्षा लहान आहे आणि ते काय म्हटलेलं आहे, चौदापेक्षा मोठी. त्याला आपण काय करूया, समीकरण दोन मानूयात. म्हणजे पहिली पूर्ण संख्या सतरापेक्षा लहान आहे, तर एक्स ही पूर्ण जी संख्या आहे ती चौदापेक्षा मोठी आहे आणि सतरापेक्षा लहान आहे. तर चौदापेक्षा मोठी कोणती येईल, पंधरा सोळा, आणि सतरापेक्षा लहान म्हटल्या म्हटल्यानंतर पण पंधरा सोळा ह्या दोन संख्या आपल्याला इथे मिळतात. म्हणून समीकरण एक व दोन वरून एक्सची किंमत पंधरा किंवा सोळा आहे. जर एक्सची किंमत पंधरा घेतली तर त्या क्रमागत संख्या पंधरा सोळा आणि सतरा आहेत, पण जर एक्सची किंमत आपण सोळा घेतली तर त्या क्रमागत संख्या सोळा सतरा अठरा आहेत. म्हणजे पंधरा सोळा सतरा किंवा सोळा सतरा अठरा या त्या तीन क्रमागत पूर्ण संख्या आहेत. यानंतर पाचवं उदाहरण आहे, दोन अंकी संख्येतील दशक स्थानचा अंक हा एकक स्थानच्या अंकाच्या दुप्पट आहे. अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या व मूळ दिलेली संख्या यांची बेरीज सहासष्ट आहे, तर दिलेली संख्या कोणती? दिलेल्या माहितीवरून दोन अंकी संख्येच्या एकक स्थानचा अंक आपण इथे एक्स मानू. आता तिच्या दशक स्थानचा अंक हा एकक स्थानच्या अंकाच्या दुप्पट आहे, म्हणून काय होईल, तिच्या दशक स्थानचा अंक दोन एक्स मानू. आपण इथे एकक स्थानचा अंक एक्स मानलेला आहे, म्हणून दशक स्थानचा अंक काय होईल, दोन एक्स होईल, कारण तो एकक स्थानच्या अंकाच्या दुप्पट आहे. म्हणून मूळ दोन अंकी संख्या काय असेल, म्हणून ती दोन अंकी मूळ संख्या काय मिळेल आपल्याला, तर दहा गुणिले दोन एक्स अधिक एक्स होईल, कारण दोन एक्स का, कारण ते एकक स्थानच्या अंकाच्या दुप्पट आहे, दहा का तर दशक स्थानची संख्या आहे म्हणून आपण ते दहा घेतलेलं आहे. आता काय होईल, तर दहा दोन्ही वीस एक्स अधिक एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला, एकवीस एक्स. हे वीस आणि याचा सहगुणक काही नाही म्हणजे एक आहे, वीस आणि एकवीस एक्स, म्हणून ती दोन अंकी मूळ संख्या काय आहे, एकवीस एक्स आहे.
तर अंकांची अदलाबदल केल्यास एकक स्थानी दोन एक्स हा अंक आणि दशक स्थानी एक्स हा अंक येईल. आता इथं आपल्याला अंकांची अदलाबदल करायची आहे, तर अंकांची अदलाबदल केल्यावर आपल्याला काय मिळेल? तर एकक स्थानी दोन एक्स आणि दशक स्थानी एक्स हा अंक येईल. म्हणून अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या काय मिळेल ती संख्या आपल्याला? तर लिहूयात आपण, ते काय होईल? हा एक्स इथे येईल, दोन एक्स इथे मिळेल. म्हणून काय होईल? दहा गुणिले एक्स अधिक दोन एक्स. दहा गुणिले एक्स काय होतील? दहा एक्स अधिक दोन एक्स. दहा अधिक दोन काय होतील? बारा होतील. म्हणजे काय मिळेल आपल्याला ती संख्या? बारा एक्स मिळेल. अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या काय आपली? बारा एक्स आहे. दिलेल्या माहितीनुसार अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या आणि आधीची ती मूळ संख्या या सं यांची बेरीज किती दिली आहे आपल्याला? तर सहासष्ट दिलेली आहे. म्हणून काय होईल इथे? एकवीस एक्स अधिक बारा एक्स बरोबर सहासष्ट मिळेल. या आधीची मूळ संख्या आणि अंकांची अदलाबदल करून मिळालेली संख्या आहे यांची बेरीज आपल्याला इथं सहासष्ट दिलेली आहे. तर एकवीस अधिक बारा काय होतील? तर तेहतीस एक्स बरोबर सहासष्ट. म्हणून एक्स बरोबर काय होईल? आता हे तेहतीस गुणिले तिकडे भागिले होतील, सहासष्ट भागिले तेहतीस. म्हणून एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला? तेहतीस दोन्ही सहासष्ट. म्हणून एक्स काय मिळेल आपल्याला? दोन मिळेल. तर एकक स्थानचा अंक काय मिळाला आपल्याला? तर दोन मिळाला, कारण आपण एक्स हा एकक स्थानचा अंक मानला होता, म्हणून एकक स्थानचा अंक बरोबर दोन आणि दशक स्थानचा अंक काय आहे? दोन एक्स आहे, म्हणून तो काय होईल? दोन गुणिले दोन बरोबर काय होईल? चार. एकक स्थानचा अंक दोन, दशक स्थानचा अंक आपल्याला तर चार मिळालेला आहे. म्हणून ती मूळ संख्या काय आहे? तर बेचाळीस. काय आहे? बेचाळीस. एकक स्थानचा अंक दोन, दशक स्थानचा अंक चार, म्हणून ती मूळ संख्या बेचाळीस आहे. यानंतर सहावं उदाहरण आहे. एका नाट्यगृहावर नाटकाची दोनशे रुपये दराची व शंभर रुपये दराची काही तिकिटे विकली गेली. दोनशे रुपये दराच्या तिकिटांची संख्या शंभर रुपयांच्या तिकिटांच्या संख्येपेक्षा वीस तिकिटे जास्त खपली. दोन्ही प्रकारच्या तिकीट विक्रीतून नाट्यगृहाला सदतीस हजार रुपये मिळाले. तर शंभर रुपयांची किती तिकिटे विकली गेली? तर दिले दिलेल्या माहितीनुसार शंभर रुपयाची एक्स तिकिटे विकली असे आपण मानू. तर दोनशे रुपयाची तिकिटे शंभर रुपयांच्या तिकिटांपेक्षा वीस तिकिटे जास्त खपली, म्हणून दोनशे रुपयाची तिकिटे बरोबर काय मिळेल आपल्याला? एक्स अधिक वीस तिकिटे खपली असे विकली गेली असे आपण ते मानू. आता शंभर रुपयांच्या एक्स तिकिटांच्या विक्रीतून त्याला शंभर गुणिले एक्स म्हणजेच काय शंभर एक्स रुपये मिळाले. तर दोनशे रुपयाच्या एक्स अधिक वीस तिकिटांच्या विक्रीतून त्याला काय होईल? तर दोनशे गुणिले एक्स अधिक वीस होईल, बरोबर. हा गुणाकार करूयात आपण. दोनशे गुणिले एक्स दोनशे एक्स अधिक दोनशे गुणिले वीस काय होईल? चार हजार. दोन गुणिले दोन चार आणि या तीन शून्य आहेत तशा.
तर इथे पहा, आपण शंभर रुपयाची एक्स तिकिटे विकली गेली असे इथं मानलेलं आहे. तर शंभर रुपयाची तिकिटांपेक्षा दोनशे रुपयाची वीस तिकिटे जादा विकली गेली, म्हणून आपण दोनशे रुपयाची तिकिटे ते एक्स अधिक वीस तिकिटे विकली असे इथं मानलेलं आहे. म्हणून तसेच शंभर रुपयाच्या एक्स तिकिटांच्या विक्रीतून शंभर गुणिले एक्स म्हणजे शंभर एक्स रुपये मिळाले. आता दोनशे रुपयांच्या एक्स अधिक वीस तिकिटांच्या विक्रीतून दोनशे गुणिले एक्स अधिक वीस म्हणजेच काय, आपण गुणाकार केला, काय मिळाला हा गुणाकार? दोनशे गुणिले एक्स दोनशे एक्स आणि दोनशे गुणिले वीस चार हजार, म्हणजे दोनशे एक्स अधिक चार हजार रुपये मिळाले. पण आपल्याला दिलेल्या माहितीनुसार दोन्ही प्रकारच्या तिकीट विक्रीतून नाट्यगृहाला सदतीस हजार रुपये मिळाले. म्हणून काय होईल इथे, तर हे शंभर एक्स अधिक हे दोनशे एक्स अधिक चार हजार बरोबर सदतीस हजार. हे अशा पद्धतीने आपल्याला समीकरण ते मिळेल. आता काय होईल, शंभर एक्स अधिक दोनशे एक्स तीनशे एक्स अधिक चार हजार बरोबर सदतीस हजार. आता तीनशे एक्स आहेत तसे राहतील आणि हे चार हजार आहे तिकडे वजा होतील, सदतीस हजार वजा चार हजार. म्हणून तीनशे एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला, सदतीस हजार वजा चार हजार वजाबाकी करूया, ती वजाबाकी किती मिळते आपल्याला, तर तेहतीस हजार मिळते. किती मिळते, तेहतीस हजार. तर आपल्याला तीनशे एक्स बरोबर तेहतीस हजार ते मिळालेले आहेत. म्हणून एक्स बरोबर काय होईल, तर तेहतीस हजार भागिले तीनशे, हे तीनशे इकडे गुणिले ते भागिले होतील. आता हे शून्याने हे दोन शून्य निघून जातील आणि तीनने आपण याला भाग देऊयात, तीन एक्के तीन, तीन एक्के तीन आणि हा शून्य आहे तसा. म्हणून एक्स बरोबर काय मिळाले आपल्याला एकशे दहा. पण एक्स आपण शंभर रुपयाच्या तिकिटासाठी मानलं होतं, म्हणून शंभर रुपयाची एकशे दहा तिकिटे विकली गेली. यानंतर सातवं उदाहरण आहे, तीन क्रमागत नैसर्गिक संख्यांपैकी सर्वात लहान संख्येची पाचपट सर्वात मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा नऊने अधिक आहे, तर त्या संख्या कोणत्या? तर आपल्याला उदाहरणात दिलेल्या माहितीवरून पहिली क्रमागत नैसर्गिक संख्या आपण एक्स मानू, म्हणून त्या क्रमागत तीन नैसर्गिक संख्या एक्स, एक्स अधिक एक, एक्स अधिक दोन आहेत. आता सर्वात लहान संख्येची पाचपट काय मिळेल आपल्याला, सर्वात लहान संख्या ती एक्स आहे, म्हणून काय होईल, तिची पाचपट काय मिळेल आपल्याला, पाच एक्स मिळेल. यानंतर सर्वात मोठ्या संख्येची चौपट, आता सर्वात मोठी संख्या काय आहे, ती एक्स अधिक दोन आहे, तिची चौपट म्हणून काय होईल, चार गुणिले कंसामध्ये एक्स अधिक दोन. मोठी संख्या एक्स अधिक दोन आहे, तिची चौपट म्हणून चार गुणिले एक्स अधिक दोन होईल, बरोबर काय मिळेल आपल्याला, चार एक्स अधिक चार दुनी आठ. त्या दिलेल्या अटीनुसार लहान संख्येची पाचपट ही सर्वात मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा नऊने अधिक आहे, म्हणून आपल्याला समीकरण काय मिळेल ते पाच एक्स बरोबर ही चौ लहान मोठ्या संख्येची चौपट काय मिळेल आपल्याला, तर चार एक्स अधिक आठ याच्यापेक्षा काय आहे नऊने अधिक आहे. अशा पद्धतीने आपल्याला तर समीकरण मिळेल. म्हणून पाच एक्स बरोबर काय होईल, हे चार एक्स आहे तसे राहतील. आठ अधिक नऊ ह्यांची बेरीज होईल. काय मिळेल ती बेरीज आपल्याला? ते सतरा मिळेल. आता आपण चलपदे एकत्र लिहूयात. म्हणून काय होईल? पाच एक्स वजा चार एक्स बरोबर सतरा. इथे धन चार एक्स आहे, तिकडे ऋण चार एक्स होईल. आता पाच एक्स वजा चार एक्स काय मिळेल आपल्याला? एक्स मिळेल बरोबर सतरा. आता इथे आपल्याला एक्स बरोबर सतरा मिळाला आहे, म्हणजेच काय सर्वात लहान संख्या आपल्याला इथे सतरा मिळालेली आहे. म्हणून सर्वात लहान संख्या सतरा आणि त्या क्रमागत नैसर्गिक संख्या सतरा, अठरा, एकोणीस आहे. एक्स, एक्स अधिक एक आणि एक्स अधिक दोन, सतरा, अठरा, एकोणीस आहेत, त्या तीन क्रमागत नैसर्गिक संख्या आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, राजूने एक सायकल आठ टक्के नफ्याने अमितला विकली. अमितने चोपन्न रुपये खर्च करून ती दुरुस्त करून घेतली. ती सायकल त्याने निखिलला एक हजार एकशे चौतीस रुपयांना विकली. तेव्हा अमितला नफा किंवा तोटा झाला नाही. तर राजूने ती सायकल किती रुपयांना खरेदी केली होती? राजूने ती सायकल एक्स रुपयांना खरेदी केली असे मानू. म्हणून राजूला मिळालेला नफा काय होईल? तर राजूला आठ टक्के नफा मिळाला, म्हणून काय होईल? एक्स गुणिले आठ छेद शंभर. आठ टक्के म्हणजेच काय? आठ छेद शंभर. त्याला सोपं रूप देऊया. त्याला सोपं रूप काय होईल? त्याला चारने भाग जातो पाहिजे. चार दुनी आठ आणि चारने शंभरला भाग दिला तर आपल्याला पंचवीसचा भाग मिळेल. म्हणजेच काय होईल? दोन गुणिले एक्स दोन एक्स छेद पंचवीस. म्हणजे राजूला मिळालेला नफा काय मिळेल आपल्याला? दोन एक्स छेद पंचवीस मिळेल. आता राजूच्या त्या सायकलची विक्री किंमत आपण ते काढू. मग काय होईल? खरेदी किंमत किती आहे त्याची? एक्स आणि हा मिळालेला नफा ही एकूण काय त्याची विक्री किंमत आपल्याला मिळेल. म्हणजे एक्स अधिक दोन एक्स छेद पंचवीस बरोबर काय होईल? आता या पंचवीसने आपण ते एक्सला गुणूयात. काय होईल? पंचवीस एक्स अधिक दोन एक्स छेद पंचवीस. याचा छेद काही नाही, याचा अर्थ याचा छेद एक असतो, म्हणून आपण असा तिरकस गुणाकार केला. बरोबर. आता पंचवीस एक्स अधिक दोन एक्स काय होतील? सत्तावीस एक्स छेद पंचवीस रुपये. आणि राजूची सायकलची विक्री किंमत आहे सत्तावीस एक्स छेद पंचवीस रुपये. म्हणून राजूने ती सायकल अमितला सत्तावीस एक्स छेद पंचवीस रुपयांना विकली. म्हणजेच काय, अमितची खरेदी किंमत किती आहे? तर सत्तावीस एक्स छेद पंचवीस रुपये आहे. परंतु अमितने सायकल दुरुस्तीसाठी चोपन्न रुपये खर्च केले, त्यामुळे अमितला आलेला एकूण खर्च काय होईल? त्याने खरेदी केलेली किंमत अधिक दुरुस्तीसाठी केलेला खर्च, म्हणून सत्तावीस एक्स छेद पंचवीस अधिक चोपन्न. काय मिळेल आपल्याला समीकरण? सत्तावीस एक्स छेद पंचवीस अधिक चोपन्न. अमितने नफा किंवा तोटा न होऊ देता ती सायकल निखिलला विकली, म्हणजेच अमितला सायकलसाठी जेवढा खर्च आला तेवढे त्याला निखिलकडून मिळाले. मग आता हे समीकरण आपल्याला कसे मिळेल? तर सत्तावीस छेद एक्स, सत्तावीस एक्स छेद पंचवीस अधिक चोपन्न बरोबर काय होईल? एक हजार एकशे चौतीस. एक हजार एकशे चौतीसला तिने निखिलला विकली ना ती सायकल, म्हणून काय होईल? सत्तावीस एक्स छेद पंचवीस आहे तसे राहतील, बरोबर एक हजार एकशे चौतीस हे अधिक चोपन्न आहे तिकडे काय होतील? वजा चोपन्न होतील. म्हणून सत्तावीस एक्स छेद पंचवीस बरोबर ही वजाबाकी करूया. ती वजाबाकी आपल्याला किती मिळते? तर एक हजार ऐंशी मिळते. म्हणून सत्तावीस एक्स बरोबर काय होईल? आता हे भागिले पंचवीस आहे तिकडे गुणिले पंचवीस होतील, म्हणजेच काय एक हजार ऐंशी गुणिले पंचवीस होईल. म्हणून एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला? एक हजार ऐंशी गुणिले पंचवीस भागिले सत्तावीस. आता हे गुणिले सत्तावीस आहे तिकडे भागिले सत्तावीस होतील, म्हणून एक्स बरोबर काय मिळेल? आता याला सोपं रूप देऊयात. सत्तावीसचा पाढा येतो आपल्याला, सत्तावीस चौक काय एकशे आठ, हे शून्य आहे तसं होईल चाळीस. आता चाळीस गुणिले पंचवीस हा गुणाकार करूयात, पंचवीस चौक शंभर आणि हा शून्य आहे तसा, म्हणजेच काय एक हजार. एक्सची किंमत आपल्याला काय मिळेल? एक हजार, म्हणजेच काय एक हजार रुपये. तर एक्सची किंमत आपल्याला मिळाली आहे म्हणजेच काय तर राजूने ती सायकल एक हजार रुपयांना खरेदी केली होती. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न पूर्ण झालेला आहे. यानंतर पुढील उदाहरण आहे, एका क्रिकेट खेळाडूने एका सामन्यात एकशे ऐंशी धावा काढल्या, दुसऱ्या सामन्यात दोनशे सत्तावन्न धावा काढल्या, तिसऱ्या सामन्यात त्याने किती धावा काढल्या तर त्याच्या सामन्यातील धावांची सरासरी दोनशे तीस होईल. तर क्रिकेट खेळाडूने तिसऱ्या सामन्यात एक्स धावा काढल्या असे आपण मानू. त्याची तीन सामन्यातील धावांची सरासरी दोनशे तीस आहे, म्हणून काय होईल तर तीन सामन्यातील एकूण धावा भागिले तीन बरोबर दोनशे तीस, कारण आपण तीन सामन्यातील एकूण धावांची सरासरी ते काढणार आहोत. मग तीन सामन्यातील एकूण धावा किती आहेत त्याच्या, तर पहिल्या सामन्यातील एकशे ऐंशी आहेत, अधिक दुसऱ्या सामन्यातील किती आहेत दोनशे सत्तावन्न, आणि तिसऱ्या सामन्यातील आपण एक्स मानलेले आहेत, भागिले काय होईल तीन बरोबर दोनशे तीस. त्यांची बेरीज करूयात, एकशे ऐंशी अधिक दोनशे सत्तावन्न ही बेरीज किती मिळते आपल्याला तर चारशे सदतीस अधिक एक्स भागिले तीन बरोबर दोनशे तीस. आता काय होईल, हे चारशे सदतीस अधिक एक्स हे आहे तसे राहतील. आता तीन इकडे भागिले तिकडे काय होतील गुणिले होतील, दोनशे तीस गुणिले तीन होईल. म्हणून इथे काय होईल आता चारशे सदतीस अधिक एक्स बरोबर हा गुणाकार करूया, तेवीसचा पाढा येतो आपल्याला, तेवीस त्रिका एकोणसत्तर आणि हा शून्य आहे तसा. म्हणून एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला सातशे नव्वद आहे तसे राहतील. आता चारशे सदतीस इकडे अधिक आहे तिकडे काय होतील वजा होतील, वजा चारशे सदतीस. म्हणून एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला, ही वजाबाकी करूया, ती वजाबाकी किती मिळते आपल्याला दोनशे त्रेपन्न.
म्हणून त्या क्रिकेट खेळाडूने तिसऱ्या सामन्यात दोनशे त्रेपन्न धावा काढल्या. यानंतर पुढील उदाहरण आहे. सुधीरचे वय वीरूच्या वयाच्या तिपटीपेक्षा पाचने जास्त आहे. अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या निमपट आहे. सुधीरचे वय व वीरूचे वय यांच्या वयांची बेरीज व अनिलच्या वयाची तिप्पट यांचे गुणोत्तर पाचचा सहा आहे, तर वीरूचे वय काढा. इथे वीरूचे वय एक्स वर्ष मानू. सुधीरचे वय वीरूच्या वयाच्या तिपटीपेक्षा पाचने अधिक आहे, म्हणून इथे सुधीरचे वय काय मिळेल आपल्याला, तर तीन एक्स अधिक पाच वर्षे. अनिलचे वय सुधीरच्या वयाच्या निमपट आहे, म्हणून हे समीकरण काय मिळेल आपल्याला, तर तीन एक्स अधिक पाच छेद दोन, कारण सुधीरच्या वयाच्या निमपट आहे वर्षे. तर दिलेल्या माहितीनुसार सुधीरच्या आणि वीरूच्या वयाची बेरीज आणि अनिलच्या वयाची तिप्पट यांचं गुणोत्तर पाच छेद सहा आहे. म्हणजे हे समीकरण आपल्याला कसं मिळेल, तर तीन एक्स अधिक पाच अधिक एक्स छेद अनिलच्या वयाची तिप्पट, म्हणून तीन गुणिले तीन एक्स अधिक पाच छेद दोन यांचं गुणोत्तर काय आहे, तर पाच छेद सहा आहे. तर सोडूया, तीन एक्स अधिक एक्स काय होईल आपल्याला, चार एक्स मिळेल, अधिक पाच आहे तसे छेदामध्ये त्याचा गुणाकार होईल तीन त्रिका नऊ एक्स अधिक नऊ पाच त्रिका पंधरा छेद दोन बरोबर पाच छेद सहा. आता काय होईल, तर चार एक्स अधिक पाच याचा छेद काय घेऊयात आपण, ते एक घेऊयात, म्हणून याला उलटी लिहूयात. नऊ एक्स अधिक पंधरा छेद दोन आहे, ते उलटून आपण ज्यावेळेला गुणाकार करतो त्यावेळेला काय होईल, गुणिले दोन छेद नऊ एक्स अधिक पंधरा होईल, बरोबर पाच छेद सहा आहे तसे राहतील. आता इथे अंशाचा अंशस्थानी आणि छेदाचा छेदस्थानी गुणाकार होईल, म्हणून चार दोन्ही काय मिळेल आपल्याला इथे आठ एक्स अधिक पाच दोन्ही दहा छेद नऊ एक्स छेद अधिक पंधरा बरोबर पाच छेद सहा. आता याचा आपण तिरकस गुणाकार करूयात. काय होईल, सहा गुणिले आठ एक्स अधिक दहा बरोबर पाच गुणिले नऊ एक्स अधिक पंधरा. त्या गुणाकार करूयात, आठ सका अठ्ठेचाळीस एक्स अधिक दहा सका साठ बरोबर नऊ पाचा पंचेचाळीस एक्स अधिक पंधरा पाचशे पंच्याहत्तर. आता ही चलपदे एकत्र लिहूयात, म्हणून अठ्ठेचाळीस एक्स वजा पंचेचाळीस एक्स हे धनचिन्ह आहे इथं, बरोबर चिन्हाच्या अलीकडे ऋणचिन्ह येईल त्याला. हे पंच्याहत्तर आहे तसं लिहूयात. आता हे धन साठ आहे तिथं काय होईल? ऋण साठ होईल. म्हणजेच काय अधिक साठ आहे तिकडे वजा साठ होईल. अठ्ठेचाळीस एक्स वजा पंचेचाळीस एक्स ही वजाबाकी काय मिळते आपल्याला? तीन एक्स बरोबर पंच्याहत्तर वजा साठ ही वजाबाकी आपल्याला पंधरा मिळते. म्हणून एक्स बरोबर काय होईल तर पंधरा भागिले तीन. म्हणून एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला? पाच मिळेल. म्हणून वीरूचे वय पाच वर्ष आहे. तर अशा पद्धतीने आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.